दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना C E T, I E L आणि नीट या परीक्षांच्या पूर्वतयारीसाठी सरकारकडून मिळणार free tablet. मित्रांनो, काय आहे ही योजना आपण बघूयात. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी सी ई टी, नीट या परीक्षांच्या पूर्वतयारीसाठी सरकारकडून मिळणार आहे फ्रीमध्ये सहा जी बी नेट आणि ते नेट कुठे वापरणार आहात तर त्यासाठी मिळणार आहे तुम्हाला टॅबलेट, तोही फ्रीमध्ये. नमस्कार मंडळी, क्लाउड मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण विद्यार्थी बांधवांसाठी free tablet ही योजना घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, ही योजना गरीब मुलांसाठी आहे. जी मुलं भरभक्कम पैसे भरून कुठलेही क्लासेस लावू शकत नाहीत त्या मुलांसाठी ही योजना आहे, जेणेकरून ते टॅबलेटच्या सहाय्याने आणि इंटरनेटच्या सहाय्याने घरी बसून online पद्धतीने क्लासेस पूर्ण करू शकतील. त्यासाठी ही योजना सुरुवात केलेली आहे. ही योजना काय आहे तर जे विद्यार्थी दहावी पास झालेले आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना जर ते शहरी भागातील असतील तर त्यांना सत्तर टक्के कमीत कमी पर्सेंटेज त्यांचं असणं आवश्यक आहे आणि जर ग्रामीण भागातील विद्यार्थी असतील तर त्यांनी साठ टक्केपर्यंतचे मार्क्स त्यांचे असणं आवश्यक आहे. याच विद्यार्थ्यांना हे free tablet आणि सहा जी बी इंटरनेट फ्रीमध्ये मिळणार आहे. पण मित्रांनो, दहावीला हे मार्क्स मिळूनही तुम्ही जर पर्टिक्युलर सायन्समध्ये जर ॲडमिशन घेतलं असतं, तुमची साईड जर सायन्स असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, ही योजना ओबीसी बांधवांसाठी आहे. व्ही जे एन टी त्याबरोबर एस बी सी या प्रवर्गातील नॉन क्रिमिलेअर उत्पन्न गटातील इच्छुक विद्यार्थ्यांकडून या योजनेसाठीचे अर्ज स्वीकारण्यात येत आहेत आणि याचा अर्ज हा online पद्धतीने करायचा आहे. दहावी पास झाल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांना इंजिनियर, मेडिकलची तयारी करायची असते, परंतु आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे त्यांना महागडे कोचिंग क्लासेस लावणे शक्य नाही आणि म्हणूनच या विद्यार्थ्यांना online कोचिंग म्हणजे प्रशिक्षण घेण्यासाठी हा उपक्रम सुरू केलेला आहे. जर तुम्हाला फ्री टॅबलेट योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर मी दिलेल्या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. मी ती वेबसाईट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या योजनेचं माहितीपत्रक बघूयात आपण. या योजनेचं नाव आहे mahajyoti free tablet yojana Maharashtra. याचा विभाग आहे शिक्षण विभाग आणि ही महाराष्ट्र राज्यामध्ये ही योजना चालू केलेली आहे. महाराष्ट्र राज्यापुरती ही योजना आहे. ही योजना कोणी सुरू केली तर mahajyoti संस्थेने ही योजना सुरू केलेली आहे. आणि उद्देश काय आहे तर विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहित करणे आणि त्याचबरोबर त्यांना डिजिटल शिक्षण मिळवण्यासाठी सुद्धा ही संस्था कार्यरत आहे. लाभार्थी हा महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी आहे. लाभ काय असणार आहे, या योजनेअंतर्गत लाभ काय मिळणार आहे तर अभ्यासक्रमासाठी मोफत टॅबलेट आणि अर्ज करण्याची पद्धत ही online आहे. पात्रता मी तुम्हाला सांगितलीच आहे, पण तरीही मी पुन्हा एकदा तुम्हाला या योजनेची पात्रता सांगते. महाराष्ट्र राज्यातील इयत्ता दहावीमध्ये उत्तीर्ण होऊन अकरावीमध्ये प्रवेश हा सायन्स विषयामध्ये प्रवेश घेतलेला असेल हेच विद्यार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहेत, तेच विद्यार्थी या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहेत. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इयत्ता दहावीमध्ये जर तुम्हाला तुम्ही जर शहरी भागातील असाल आणि तुम्हाला सत्तर टक्केपेक्षा जास्त गुण मिळाले असतील तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि जर तुम्ही ग्रामीण भागातून असाल तर तुम्हाला साठ टक्के कमीत कमी गुण असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहात. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी उपयुक्त प्रशिक्षण पुस्तके सुद्धा दिली जाणार आहेत आणि पात्र विद्यार्थ्यांना या योजनेअंतर्गत जे ई ई, नीट आणि C E T online coaching क्लासेसची मोफत सुविधा दिली जाणार आहे. mahajyoti फ्री टॅबलेटच्या अंतर्गत मिळणाऱ्या टॅबलेटच्या साहाय्याने विद्यार्थी शिक्षणासाठी उपयुक्त पुस्तके सुद्धा डाउनलोड करू शकणार आहेत. याची पात्रता आहे, अर्जदार हा दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा रहिवासी असणं सुद्धा आवश्यक आहे. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्रे आहेत, ती कागदपत्रे पटकन जमवाजमवी करा त्या कागदपत्रांची आणि या योजनेचा online फॉर्म भरा. तर विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचा पुरावा, रेशन कार्ड, आधार कार्ड, घरपट्टी किंवा वीज, वीज बिल, दहावी उत्तीर्ण मार्कशीट, ग्रामीण भागात साठ टक्के, शहरी भागात सत्तर टक्के, विद्यार्थ्यांचा शाळा सोडल्याचा दाखला, जातीचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट, विद्यार्थ्यांनी अकरावीमध्ये सायन्समध्ये प्रवेश घेतल्याची पावती किंवा पुरावा, पासपोर्ट आकाराचे फोटो, ईमेल आणि मोबाईल क्रमांक. मित्रांनो, हे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असतीलच, नसतील एखाद दोन डॉक्युमेंट जर नसतील तुमच्याकडे तर पटकन त्याची तयारी करा आणि या योजनेचा लाभ घ्या. इथे जे आलेलं आहे application for J E E, NEET आणि सी ई टी यावरती जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे रजिस्ट्रेशन लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे गेल्यानंतर आपला दहा डिजिटचा मोबाईल नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे. लगेच ओ टी पी येतो आपल्याला, तो ओ टी पी आपल्याला इथे टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट केल्यानंतर आपल्याला तीन प्रकारचे डिटेल्स आपल्याला द्यायचे आहेत. यामध्ये फर्स्ट आहे पर्सनल डिटेल्स, त्यानंतर क्वालिफिकेशन डिटेल्स आणि त्यानंतर डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचे आहेत. पर्सनल डिटेल्समध्ये आपल्याला फर्स्ट नेम, मिडल नेम वगैरे सगळे आपली जी माहिती आहे ती संपूर्ण माहिती आपल्याला इथे भरायची आहे. हां, इथे सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला इथे क्वालिफिकेशन डिटेल्स दिसतील. इथे name and name and place of school, बोर्डचं नाव, कोणत्या वर्षाचं, म्हणजे आता याच वर्षाचं असेल तुमचं, गेल्या वर्षाचं, आणि किती पर्सेंट मार्क्स आहेत. इथे परत सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. तर मित्रांनो, इथे डॉक्युमेंट्सवरती आल्यानंतर आपल्याला इथे डॉक्युमेंट सगळे दिसत आहेत. सगळ्यात आधी आहे पासपोर्ट साईज फोटो, त्यानंतर आहे सिग्नेचर, त्यानंतर आहे student Aadhaar card, caste certificate, हे सगळे डॉक्युमेंट्स आहेत. तर इथे आपल्याला हे सगळे डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत. इथे आपल्याला फॉर्मॅटसुद्धा दिलेला आहे, ती फक्त जे पी जी किंवा जे पी ई जी फॉर्मॅटमध्ये आणि दोनशे के बीपेक्षा कमी साईजमध्ये असणं आवश्यक आहे, तेव्हाच हे तुम्ही अपलोड करू शकणार आहात. तर हा या पद्धतीने तुम्हाला पूर्ण फॉर्म भरायचा आहे. मी पूर्ण फॉर्म तुम्हाला समजून सांगितलेला आहे. तो फॉर्म न निश्चितपणे फॉर्म भरा आणि या योजनेचा खूप सुंदर अशी योजना आहे फ्री टॅबलेटचा आणि त्याचबरोबर सहा जी बी डेली इंटरनेटचा लाभ तुम्ही सगळ्यांनी घ्यावी अशी माझी इच्छा आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही योजना मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. CLOUD MARATHI. धन्यवाद.